नवीन आयफोन सतरा बाजारामध्ये दाखल झालेला आहे. आयफोन म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल बनत चाललेला आहे आणि त्यामुळे आयफोन खरेदी करण्यासाठी ग्राहकांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. ॲपलचा आयफोन सतरा हा आपल्याकडे असावा यासाठी भल्या पहाटेपासून आयफोन प्रेमींनी गर्दी केली होती. काही ठिकाणी तर हाणामारीही झाल्याचं पाहायला मिळालं. बघूया काय घडलं.
ही एवढी मोठी रांग पाहिल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की इथं काहीतरी मोफत वाटप केलं जातंय, पण असं नाहीये. तब्बल दीड लाखांचा iphone 17 खरेदी करण्यासाठी ही रांग लागलेली आहे. बघून सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या ना. सध्या बाजारात आयफोनचं क्रेज आहे. प्रत्येकालाच आपल्याकडे आयफोन असावा असं वाटत असतं. सध्या आयफोन म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल बनलंय. त्यातच iphone 17 दाखल झाला आणि मग काय, आयफोन प्रेमींची खरेदीसाठी झुंबडच उडाली. देशभरातील आयफोन स्टोअर्स बाहेर पहाटेपासून लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. आता अनेकांना प्रश्न पडला असेल, पहिल्याच दिवशी एवढी गर्दी कशासाठी? तर पहिल्याच दिवशी आयफोन खरेदी करण्याची क्रेज काय असते हे एका आयफोन प्रेमीलाच समजू शकते.
पिछले सिक्स मंथ से मैं एप्पल के ये कलर का वेट कर रहा था, जब से मुझे अनाउंसमेंट मिला था कि ऑरेंज, ऐसा था कि ऑरेंज कलर निकलेगा इस साल, तो काफ़ी एक्साइटेड हूँ मैं। मैं कल रात तीन बजे से रुका हुआ था।
प्रो मैक्स ऑरेंज कलर मुझे लेने आया, सुबह रात के आठ बजे से मैं वेट कर रहा था, अभी जाके नंबर मिला लगा है सुबह में।
मुंबईच्या वांद्र्यातील ॲपल स्टोअर बाहेर तर काही आयफोन प्रेमींनी दोन दिवसांपासूनच रांग लावलेली होती आणि ज्यावेळी आयफोन हातात आला त्यावेळी अनेकांचा आनंद गगनात मावत नव्हता.
करीबन कुछ ग्यारह बजे से खड़ा था मैं, अब जाके नंबर आया, वो भी छः। अब देखो क्या है, आईफोन आया है सेवेंटी प्रो मैक्स, एक्साइटेड है, कैसा होगा, क्या कैसा रहेगा, कैसा नहीं रहेगा, अब अंदर जाके मालूम पड़ेगा, हाथ में आएगा तो।
हाँ, दो दिन से लाइन में लगा हूँ मैं, कल जाके नंबर मिला है। तो अभी मेरा टोकन नंबर है सोलह, आधे घंटे में आईफोन हाथ में आ जाएगा मेरे।
ज्या iphone 17 साठी एवढी झुंबड उडाली आहे त्या iphone 17 मध्ये एवढं नेमकं काय विशेष आहे पाहूयात. iphone 17 ची किंमत ब्याऐंशी हजार नऊशे रुपयांपासून सुरू होते. सहा पूर्णांक तीन इंच प्रो मोशन डिस्प्ले आहे त्याला. सोबतच ए नाईन्टीन चिप या आयफोनमध्ये लावण्यात आली आहे. तर दोनशे पासष्ट जीबी iphone 17 एअरची किंमत एक लाख एकोणीस हजार नऊशे रुपये इतकी आहे. आतापर्यंतचा सर्वात स्लिम आयफोन आहे हा. तर दोनशे छप्पन्न जीबी iphone 17 प्रोची किंमत एक लाख चौतीस हजार नऊशे रुपये आणि या फोनमध्ये ए नाईन्टीन प्रो चिप लावण्यात आली आहे. सोबतच forty eight megapixel triple camera सिस्टीमही iphone 17 pro मध्ये आहे. दोनशे छप्पन्न जीबी iphone 17 pro मॅक्सची किंमत एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे रुपये आहे. सर्वात मोठा सहा पूर्णांक नऊ इंच डिस्प्ले या iphone 17 pro मॅक्सला आहे. तसंच सर्वाधिक बॅटरी क्षमता देखील आहे.
का नया एक्सपीरियंस, फर्स्ट यूज़र, मतलब सुबह सुबह जाना, जो एप्पल का क्लैपिंग इंटर एंट्रेंस रहता है, उसका एक्सपीरियंस करना. नया फ़ोन है, कुछ नया लाया इस बार, नया कलर लेकर आया, नया चिपसेट के साथ है और नया आईओएस को यूज़ करने के लिए मैंने ये फ़ोन लिया हुआ है.
पहिल्याच दिवशी हा आयफोन खरेदी करण्यासाठी आयफोन प्रेमींनी इतकी गर्दी केली की मुंबईतील आयफोन स्टोअर बाहेर मोठा गोंधळ झाला. रांगेत उभं असणाऱ्या तरुणांमध्ये हाणामारी झाली आणि अखेर तिथं उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांना मध्यस्थी करून वाद थांबवावा लागला. अशीच गर्दी पुण्यातल्या कोपा मॉलमध्ये देखील पाहायला मिळाली. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील अनेक आयफोन स्टोअर्स बाहेर आज आयफोन प्रेमींनी तहान भूक विसरून रांगा लावलेल्या होत्या. गेल्या अनेक महिन्यांपासून आयफोन प्रेमी या नव्या सिरीजची वाट पाहत होते. त्यामुळे हा फोन जेव्हा बाजारामध्ये आला तेव्हा दूरपर्यंत रांगा लागल्या. पहिल्या दिवशी मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आता येत्या दिवसांमध्ये नव्या आयफोन सेव्हन्टीनला कसा प्रतिसाद मिळतोय हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.